दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये. एस मार्क दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन अठ्ठावन्न साठ पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये. डिमार्क पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा एकवीस रुपये. एम आर दोनशे रुपये, पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. एम आर के दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये. डबल केअर दोन तीन चार पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा अठरा एकवीस रुपये, दोनशे पंचवीस सव्वीस अठ्ठावीस रुपये, दोनशे तीस पस्तीस रुपये. डबल एन दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक पंचावन्न रुपये, साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये. डबल केअर तीनशे रुपये, दहा वीस पंचवीस तीस रुपये. डबल केअर दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये. आर्मरच्या एकशे पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद दोनशे रुपये, पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये.
लागवड झाली आता.
झालं काय? सातशे सातशे चौसष्ट असेल ना?
चालतं चालतं. आम्ही दुसरं लावितो.
प्रमाण कसं काय लागवडीला? मग मापाचं जास्त.
एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये.
कोब्या नसतील लगेच ना?
दहा, बारा, पंधरा, अठरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये, दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, चाळीस रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये डीमार्ट.
चैत्र महिने.
दोनशे पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, अकरा, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये, डबल रुपये, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे अकरा, बारा, पंधरा, एकवीस, पंचवीस, दोनशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये एम आर के. दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये एस मार्के. दोनशे रुपये, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये एस मार्के. दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा रुपये एस मार्के. गोळे नाही कांदे. एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, दोनशे रुपये गोंतोड रे. दोनशे रुपये, पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये डबल एस कर. दोनशे रुपये, दहा, बारा, पंधरा, अठरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, साठ, पासष्ट, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये एच मार्क्या. दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे अकरा रुपये डबल केअर. तीनशे रुपये, दहा, वीस, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न रुपये डबल केअर. दोनशे पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे अकरा रुपये डबल केअर.
दोनशे रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये. एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये. एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये. शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये. दोनशे पंच्याऐंशी रुपये. फार्मर दोनशे रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये. एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये. छप्पन, अठ्ठावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये. दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये. दोनशे पंच्याऐंशी रुपये. एनमार्केकर दोनशे रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये. पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, तीनशे रुपये. आरमार्केकर दोनशे रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये. एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये. दोनशे पंच्याहत्तर रुपये. डीमार्टचे
हा मावले हो. हे अजून एक पिशवी पाडवा. ही भाड चल, खाल्ली भाड, खाल्ली भाड. R S P. R S.
बावन्न, पंचावन्न, साठ रुपये. एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये. दोनशे पंच्याऐंशी रुपये. एस मार्क.
आपण कांदे.
आता वाळल्याशिवाय मजा नाही. आता सगळीकडं संक्रांतीवाली गिऱ्हाईक लागली. कांदा माग मागचा गेला मागचा निघून. दोनशे रुपये. दहा, वीस, तीस, चाळीस रुपये. एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये.
बांगड्याला घ्या ना लाईव्ह मध्ये.
साठ, सत्तर, पंच्याहत्तर रुपये.
बांगड्याला घ्या ना लाईव्ह.
दोनशे पंच्याहत्तर रुपये.
लाईव्ह मध्ये दिसत नाही.
एच.